नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जबरदस्त प्रेमाचा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता ऐश्वर्याने सखदेवला नोकर ठेवून आता पायावरती ज्यूस सांडल्यानंतर आता ऐश्वर्याने सखदेवला सँडल पुसायला लावलेले असताना देखील सारंग आता अशी कोणती एकच गोष्ट करतो की ऐश्वर्याची चटणी करून आता सारंग आता प्रेमाने सावलीला त्याच्या हाताने जेवण भरवून आपल्या प्रेमाचा इजहार करून सारंग कसा सावलीचा होतो आणि सावलीच्या मिठीत येऊन तो प्रेमाचा नजारा आता सारंग ऐश्वर्याला दाखवून ऐश्वर्याचा कसा जळफळाट करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि सावली आणि सारंगला एकमेकांपासून दूर करण्यासाठी सखदेवला नोकर ठेवूनसुद्धा सारंग आता सावलीचा कसा होतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सारंग आणि सावली या दोघांना एकमेकांपासून बाजूला करायचे, काही जरी झालं तरी आता सारंगची टेक केअर करण्यासाठी आता आपल्याला दुसरा एक नोकर पाहिजे असा विचार करून आता त्याच वेळेस आता कामाची गरज असलेल्या सखदेवला ऐश्वर्याने नोकर म्हणून अपॉइंट केलेलं असतं. आणि आता पडेल ते काम करण्यासाठी पैशामुळे सखदेवसुद्धा तयार झालेला असतो. ज्यावेळेस आता ऐश्वर्या तिच्या मैत्रिणींना घरी बोलावते त्याच वेळेस आता सखदेवला पाय आडवा घालून मैत्रिणीच्या पायावर ऐश्वर्या ज्यूस सांडवते आणि तिचे सँडल देखील आता ऐश्वर्याने सखदेवला क्लीन करायला सांगितलेलं असतं. आणि त्याच वेळेस सावली ही तिथे सखदेवला बघते आणि सखदेव त्या घरात नवीन नोकर म्हणून आल्याचे ऐश्वर्याकडून आता सावलीला कळताच सावलीला खूप वाईट वाटून मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता सावलीच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात, पण आता सावलीकडे दुसरा काही इलाजही नसतो. त्यानंतर आता अमृताकडे रडतच येत सावली अमृताला सगळी हकीकत सांगते, तर पाठीमागून सखदेवसुद्धा तिथे येतो. सखदेव म्हणतो की साऊ बाळा, मला कळतंय तुला खूप वाईट वाटतंय आणि त्रास होतो, पण आपल्यालासुद्धा पैशाची खूप गरज आहे. साऊ बाळा, अगं घराचे हप्ते थकले, आपली परिस्थिती खूप वाईट झाली, घरात खाण्यासाठी सुद्धा दाणा नाही आहे आणि मी नोकरीसाठी इकडे वनवन भटकत असताना देखील मला कुठे नोकरी मिळाली नाही, तेव्हा पैशासाठी आणि पोटाची खळगी भरण्यासाठी मला हे काम करायलाच हवं आणि म्हणून आता बाकीचा विचार करू नकोस साऊबाळा आणि वाईटही वाटून घेऊ नकोस. आणि आता सखदेवचे ते बोलणे ऐकून सावलीला सुद्धा आता नाविलाज झालेला असतो. आणि आता सावली म्हणते की हे बघा अमृता वहिनी, हे जे होतंय ते वाईट होतंय हे मला माहिती आहे, पण माझ्या विठ्ठलावरती माझा पूर्ण विश्वास आहे आणि यातूनही काहीतरी चांगलं घडेल याची मला पक्की खात्री आहे. इकडे आता सारंगला देखील ऐश्वर्याने सावलीच्या भावाला सखदेवाला आपल्या घरी नोकर ठेवल्याचे कळताच आता सारंगला सुद्धा खूप राग आलेला असतो, पण आता ऐकणार ती ऐश्वर्या कसली? आणि हे सगळं ऐश्वर्याने जाणून बुजून सावलीला त्रास करण्यासाठी केलंय हे आता सारंगला कळालेलं असतं. कारण त्या दिवशी ऐश्वर्याचा हात धरून सावलीने जे काही केलं त्याचा बदला घेण्यासाठी ऐश्वर्या हे सगळं काही करते हे आता सारंगला समजलेलं असतं. आणि त्यामुळे आता सारंग म्हणतो की काही जरी झालं ना तरी आता या ऐश्वर्याची आता चांगली जिरवली पाहिजे आणि तिला जन्माची अद्दल घडवली पाहिजे. मला आणि सावलीला एकमेकांपासून बाजूला करण्यासाठी ऐश्वर्याचे हे सगळे डावपेच चाललेत, पण आता मी त्याला पूर्ण विराम देईल आणि माझ्या प्रेमाची सावलीला कबुली देईल, सावलीला प्रेमाने आपलंसं करील, हे याचा आता सारंगने विचार केलेला असतो. आणि सावली देखील आपली किती काळजी घेते हे आता सोहम आणि बबलूने सारंग समोर आणून दिलेलंच असतं. आपण जेव्हा आजारी असतो तेव्हा आपली टेक केअर करण्यासाठी सावली ही जीवाचं रान करते हे आता सारंगच्या लक्षात आलेले असते. आणि आता इकडे वुमन डे असल्यामुळे आता अमृता ही सारंगकडे येते आणि म्हणते की सारंग, आज काय स्पेशल देणार आहे तू सावलीला? तेव्हा आता सारंग म्हणतो, आज काय स्पेशल म्हणजे वहिनी तू काय बोलतेस? अमृता म्हणते, तुला माहिती नाही का आज काय आहे सारंग? तेव्हा आता आज वुमन डे असल्याचे अमृताने सारंगच्या लक्षात आणून दिलेले असते. तेव्हा आता लगेचच सारंग विचार करतो की आज सावलीला काहीतरी स्पेशल द्यायलाच हवं. आणि आता पटकन आता सारंग हा सोहम बबलूकडे येऊन, आज महिला दिन असल्यामुळे कुणालाही आपल्या घरच्यांना किचनमध्ये येऊन द्यायचे नाही आणि सगळ्याच्या आवडीचे आपण पदार्थ बनवायचे असे ठरवून तिघांनीही किचनमध्ये आता सगळ्यांना सगळ्यांच्या आवडीचे पदार्थ बनवलेले असतात. आणि त्यानंतर आता सावलीला सारंग हा स्पेशल सरप्राईज देणार असतो. आणि आता इकडे सगळ्यांना आवडीचे पदार्थ बनवताच आता सारंग, बबलू आणि सोहमच्या हातचे सगळ्यांनी पदार्थ खाऊन सगळ्यांना आनंद झालेला असतो. आणि आता सगळेजण जेवून तृप्त होताच आता इकडे सावली मात्र जेवलेली नसते. तेव्हा प्रेमाने सारंग आता सावलीसाठी ताट घेऊन येतो आणि आपल्या हाताने सावलीला तिच्या आवडीचे पदार्थ स्वतः भरवतो आणि ते बघून आता सावलीचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. सारंग सर सुद्धा आपली तेवढीच काळजी घेतात आणि आपल्यावर तेवढंच प्रेम करतात हे सत्य आता सावलीला कळून चुकलेलं असतं. त्यानंतर आता सारंग सावलीला म्हणतो की सावली, मला माहिती आहे ऐश्वर्याने सखदेवाला आपल्या घरी नोकर बनवून आणलंय, त्याचं तुला वाईट वाटत असेल. तेवढ्यात आता सावली म्हणते की बरोबर आहे, पण नशिबाच्या पुढे आपण काही करू शकत नाही ना सारंग सर. आणि दादाला पैशाची खूप गरज आहे, घराचे हप्ते भरायचे आहे आणि त्यामुळे हे सगळं करावं लागत आहे. तरीसुद्धा आता सारंग म्हणतो, हे बघ, जरी त्या ऐश्वर्याने हे सगळं केलं असलं ना तरी तू सावली काही काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि सारंगचे ते बोलणे ऐकताच आता सावलीला आधार मिळालेला असतो आणि पटकन आता सावली ही सारंगला मिठी मारते आणि आता सारंगच्या मिठीत येऊन सावली रडू लागते. तर आता सारंग हा सावलीच्या पाठीवरून हात फिरवतो आणि म्हणतो की सावली, मी आहे, तू काही काळजी करू नकोस. आणि तेवढ्यात आता ऐश्वर्या ही सारंगच्या रूममध्ये येते आणि त्यावेळेस आता ऐश्वर्या ही सावलीला सारंगच्या मिठीत बघताच आता ऐश्वर्याला मोठा धक्का बसलेला असतो. आणि इकडे आता सखदेवला नोकर ठेवून देखील सारंगने प्रेमाने सावलीला जेवूही घातले आणि मिठीतही घेतले हे आता ऐश्वर्याच्या लक्षात आलेलं असतं. आणि आता त्याच वेळेस आता सारंग हा सावलीला त्याच्या प्रेमाची कबुली देत म्हणतो की सावली, मी तुझी कायमच काळजी घेत जाईल. सारंग म्हणतो, मला माहिती आहे सावली माझ्यावरती ज्या ज्या वेळेस संकट आली त्या त्या वेळेस मला त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी जी मुलगी मदत करत होती आणि मला संकटातून वाचवून बाहेर काढत होती ती मुलगी आत्तापर्यंत मी अस्मी असे मानत होतो, पण ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सावली तू आहे. तेव्हा आता आजपासून सावली तूच माझ्यासाठी अस्मी आहे असे आता सारंग सावलीला आता बोलून दाखवत सारंगने सावलीला त्याच्या प्रेमाची कबुली देताच सावली खूप खुश होते. सावलीच्या डोळ्यातून आता क्षणात आनंदाश्रू वाहू लागतात आणि प्रेमाने सावली देखील आता सारंगला घट्ट मिठी मारते आणि सारंगच्या प्रेमाचा आता सावलीने स्वीकार केलेला असतो. आणि तो सगळा नजारा बघून ऐश्वर्याच्या तळपायाची आग मस्तकात जाऊन ऐश्वर्याचा झालेला असतो तो जळफळाट. सगळं काही करून सुद्धा ही पोरगीने अखेर सारंगला जवळ आणलेच आणि प्रेमाने कबुली द्यायला भाग पाडलेच हे सत्य आता ऐश्वर्यासमोर येऊन आता ऐश्वर्याला काय करावे आणि काय नाही ते समजत नसतं. तेव्हा आता सारंग आणि सावली प्रेमाने एकत्र येऊन आता सारंग आणि सावली ही ऐश्वर्याचा कसा माज उतरवतात हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.